अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार राजन बाबूराव विचारे यांची विधानसभा निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळाला असलेल्या शक्तीस्थळातून सदर निवडणूक प्रचार रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून यावेळी सदर रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी या ठिकाणी नागरिकांच्या भेटीगाठी घेत ही रॅली पुढील परिसरामध्ये रवाना झाली. तर या रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतीची ही मशाल धगधगते यावरी, देश माझा महाराष्ट्र, घर माझं मातोश्री, भगवी माझी निष्ठा, हा भगवा माझा प्राण रे, भगवा माझं रक्त, हा भगवा माझा श्वास रे. मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे, मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे. आसमांतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढा. एकनिष्ठ एक पक्ष निष्ठावान शिवसैनिक. मार्मिक ना सामना सहज नाही होत, काळोखी रात्र ही पण शब्द माझे ज्योत. स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं वोट, याद राखा चोरांनो किमती माझं बोट.
शपथ घ्यायची ती ही घ्या. जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही.
घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला, घेतलं झोकून संघटनेसाठी स्वतःला, फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला, वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला. किती आले किती गेले विरोधक त्याची लेकरे, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे.
सांभाळून घ्या. मला सांभाळलं, तुम्हाला सांभाळा.
जाऊ दे, जाऊ दे. कुठे?